मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बत्तीस इंच फोर टक्स कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आपल्या ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच आणि शोल्डर आहे साडेपाच इंच. मार्किंग जोडून घेणार आहोत आणि आर्महोल आपला साडेपाच इंच लागणार आहे. बत्तीस इंचासाठी आर्महोल हा साडेपाच इंचच घ्यायचा आहे आणि चेस्टचा चौथा भाग आठ इंचावर मार्किंग करायची आहे. बेल्ट आहे आपला सात इंच, एक इंच टक्ससाठी घ्यायचा आहे आणि मार्किंग जोडून घ्यायचे आहे. दोन दोन इंच फिटिंगसाठी मार्किंग करून घ्यायची आहे. एक इंचावर गोलाकार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये कुठं काही अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. अडीच इंच गळा घेऊन आपल्याला मी माझ्या ब्लाऊजच्या मापावरून माझ्या गळ्याचं माप टाकणार आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापावरून तुम्ही वेगळ्या पद्धतीने नवीन डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. टक्स पॉईंटसाठी चार इंचावर आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. शोल्डरमध्ये आपल्याला हाफ इंच क्रॉस ठेवायचा आहे. हाफ इंच क्रॉस ठेवल्याने आपला शोल्डर उतरत नाही. व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स आहेत व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि काही अडचण आल्यास मला कमेंटमध्ये नक्की विचारा. फ्रंट पार्ट आपला तयार झालेला आहे आणि फ्रंट पार्ट वापरूनच आपल्याला समोरचा पॅटर्न तयार करायचा आहे. फ्रंट पार्ट जसाच तसा स कापडवर टाकून आपल्याला आखून घ्यायचा आहे. हुक पट्टीसाठी आणि लूक पट्टीसाठी हाफ इंच आपल्याला समोर साईडला हाफ इंच ठेवून आपल्याला अडीच इंचावर मार्जिन करायचे आहे. माझ्या गळ्याचं माप आहे सहा इंच, मी सहा इंच गळ्याची उंची ठेवत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण याच पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून बघा. बेल्टचं माप काढण्यासाठी आपल्याला तीन इंचावर मार्किंग करून सेंटरला अडीच इंच आणि साईडला पावणे तीन इंच करून आपल्याला तिन्ही मार्किंग जोडून घेऊन टक्स पॉईंट काढायचे आहे. टक्स पॉईंट देता वेळेस आपला एक इंच टक्स टक्समध्ये आपला कट कटिंगमध्ये जातो, त्यासाठी आपल्याला आर्महोलमध्ये एक इंच ॲड करायचा आहे आणि बेल्टमध्ये एक इंच ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. अस्तर कटिंग आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी कटिंग आपली तयार आहे. आता आपल्याला अस्तर टाकून कापड कटिंग करून घ्यायचं आहे. या ब्लाऊजला गोपीबाई स्टिचिंग करणार आहेत. गोपीबाईची कटिंग मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे. गोपीबाईसाठी आपल्याला अस्तरची कटिंग आपल्याला आपल्या स्लीव्जला स्लीव्जची कटिंग करतो तशीच करायची आहे आणि अस्तर जी कटिंग केलेला कापड आहे आपल्याला कापडवर ठेवून मिरीसाठी आपल्याला वरी चार इंच ठेवून कटिंग करून घ्यायची आहे.
अस्तर ब्लाऊज कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. फ्रंट पार्टची स्टिचिंग आणि स्लीव गोपीबाई स्लीवची स्टिचिंग मी करून घेतलेली आहे. फिनिशिंग तुम्ही बघू शकता. गोपीबाई स्टिचिंग मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. अस्तर कापडवर ठेवून आपल्याला अस्तर अस्तरवर आपल्याला टिप टाकून घेऊन अस्तर व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचं आहे आणि टक्ससाठी मार्किंग करून घ्यायचे आहेत. अस्तर व्यवस्थित स्टिचिंग करून घेऊन साईडने उरलेला कापड आपल्याला फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे. आर्महोलमध्ये पहिला टक्स आपल्याला एका इंचाचा द्यायचा आहे आणि सेंटरचा टक्स पॉईंट हा पण एक इंचाचा द्यायचा आहे. आर्महोलचा आणि सेंटरचे हे दोन्ही टक्स एक इंचाचे दिल्याने पफमध्ये फिटिंगमध्ये व्यवस्थित ब्लाऊज फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. आता बेल्ट बेल्ट पट्टी जोडून घेऊया. हुकपट्टी आणि लुकपट्टी आपल्याला तयार करायची आहे. हुकपट्टीसाठी मी दोन पट्ट्या कट करून पट्टी तयार केली आहे. हाफ इंचावर स्टिचिंग करून दाबटीप टाकून घ्यायची आहे.
आणि सेंटरमध्ये टिप टाकून घ्यायची आहे.